नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट अशी फ्लावर बटाटा वाटाण्याची भाजी पाहणार आहोत. बनवायला अतिशय सोपी, अवघ्या पाच ते सहा मिनिटांमध्ये तयार होते. तसेच चवीला अप्रतिम, बोटं चाटत राहतील. तसेच दोन चपात्याऐवजी तीन चपात्या खातील इतकी अप्रतिम बनते. तर नक्की ही भाजी एकदा ट्राय करा. तर त्यासाठी इथे फ्लावरचे तुकडे तसेच वाटाणा घेतलेला आहे एक वाटी, बटाट्याची साल काढून त्याच्याही फोडी करून घेतलेल्या आहेत. सर्व साहित्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे जरा मी फ्लावर जास्त घेतलेला आहे. तर एका भांड्यामध्ये बटाट्याच्या फोडी तसेच वाटाणे घेतलेले आहेत. हे फ्रेश वाटाणे आहेत आणि तसेच फ्लावरचे तुकडेही घेतलेले आहेत. फ्लावरचा एक हलका उग्र वास येतो, त्यामुळे फ्लावर खाल्ला जात नाही. पण ही अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर नक्की बोटं चाटून खातील इतकी चविष्ट ही भाजी बनते. तर हे सर्व साहित्य एकदा धुवून झाल्यानंतर भाजी बुडेल इतपत पाणी टाकून यामध्ये मीठ टाकलेले आहे अर्धा लहान चमचा, तसेच हळद टाकले पाव लहान चमचा आणि हे आपण पाच ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत. तर हे पाहू शकता छान आपला हा बटाटा शिजलेला आहे. म्हणून मध्यम आकाराचेच फोडी करून घेणे, जेणेकरून लवकर शिजल्या जातील. तर फक्त चार मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजलेली आहे. तर कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तेल एक लहान चमचाच घेतलेला आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, हिंगाची फोडणी केलेली आहे आणि ह्यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीरचे वाटण टाकले दोन चमचे. जर हे वाटण तुमच्याकडे नसेल तर नुसता ठेचलेला लसूण जरी तुम्ही टाकला तरी चालेल. थोडासा कच्चेपणा जाण्यासाठी मी ते अर्धा मिनिट हे वाटण परतलेले आहे. पातळ उभा चिरलेला कांदा घेतला आहे. तुम्ही बारीक कांदा जरी चिरून घेतला तरी चालेल आणि कांदा छान हलका लालसर होईपर्यंत आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर एक लहान टमॅटो तोही आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो हलका नरम होईपर्यंत परतून घेऊया. छान नरम परतल्यानंतर ह्यामध्ये सुके मसाले घालूया. हळद घातले पाव लहान चमचा, लाल तिखट एक चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, धने पावडर एक लहान चमचा, तसेच गरम मसाला टाकलाय पाव लहान चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर. तर ही ते सुक्या प्रमाणात मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले छान मिक्स करून झाल्यानंतर मसाल्यापुरतेच आपण इथे मीठ टाकणार आहोत, कारण आपण शिजवताना फ्लावर, बटाटा, वाटाणा ह्यामध्ये मीठ टाकलेले होते, म्हणून इथे मसाल्यापुरतेच ह्या साहित्यापुरतेच मीठ टाकून तेही छान मिक्स करून घेतलेले आहे. तर ही भाजी आपल्याला पाणी नितळून ह्यामध्ये टाकायची आहे. तर इथे पाहू शकता ते पाणी टाकून दिल्यामुळे फ्लावरमधील जो काय हलका उग्रपणा होता तो निघून जातो आणि भाजी आपली छान चविष्ट बनते. तर ही भाजी यामध्ये टाकून छान एक ते दोन मिनटं परतून घेतलेली आहे. तर इथे मी हा मॅजिक जो मॅगी मसाला असतो तो मी इथे वापरलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर नाही वापरला तरी चालेल, पण ह्या मसाल्याने एक अप्रतिम चव ह्या भाजीला येते. तर मसालाही आपण मी हा फक्त अर्धा चमचा टाकलेला आहे. तर तो छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय कमी करून एक दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. तर आपली ही चमचमीत अशी भाजी तयार आहे. नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही पाहिलीच, अवघ्या पाच ते सहा मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. तर सकाळच्या धावपळीच्या वेळी झटपट अशी ही भाजी तयार होते. तर नक्की एकदा ट्राय करा. लहान मुलेही अतिशय आवडीने खातील इतकी अप्रतिम भाजी लागते. तसेच ह्यामध्ये कोणत्याही प्रकारे अतिरिक्त वाटण किंवा कोणत्याही प्रकारे मसाले वापरले नाही, तर अतिशय सोप्या पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. फ्लावर न खाणारेही मागून मागून खातील, तसेच मिटक्या मारतही खातील. तरी ही भाजी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. Thank you.